नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यात विधानसभा निवडणुकांचा रणसंग्राम चालू असताना आता कोकण विभागातील आपण अंदाज बघूया. त्यामध्ये महाविकास आघाडीतील महत्त्वाचा पक्ष शिवसेना त्या 11 जागांपैकी किती जागा जिंकेल हे आपण सविस्तर बघूया. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर राजकीय घडामोडींसाठी आपला मराठी न्यूज लाईव्ह हा चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, पहिला आपण बघूया सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी विधानसभेत राजन तेली आणि केसरकर यांच्यात सरळ लढत होईल. त्यामध्ये दीपक केसरकर यांचा पराभव होऊन राजन तेली हे जिंकतील असा अंदाज सर्वप्रथम आलेला आहे. सिंधुदुर्गमधील दुसरी विधानसभा म्हणजे कुडाळ विधानसभा. महाराष्ट्रात सर्व लक्ष लागलेली विधानसभा म्हणजे कुडाळ. यामध्ये वैभव नाईक आणि निलेश राणे यांच्यात सरळ सामना होऊन वैभव नाईक हे आपल्या 10 वर्षाच्या कामांच्या जोरावर जिंकतील यात काही शंका दिसत नाही. त्यानंतर पुढची विधानसभा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधीलच कणकवली विधानसभा. भाजपाचे नेते नितेश राणे आणि ठाकरेंचे पदाधिकारी संदेश पारकर यांच्यात लढत होईल. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात ठाकरेंच्या सभेला झालेली गर्दी ही मतात रूपांतर होऊन संदेश पारकर यांचा हजारो मतांनी विजय होईल असं राजकीय पत्रकार आणि राजकीय जाणकारांनी तेथील म्हटलेलं आहे. आपण पुढील जिल्हा बघूया, रत्नागिरी जिल्हा. यामध्ये ठाकरेंची तोप गुहागर विधानसभा भास्करराव जाधव हे राजेश बेंडले हे शिंदे गटाचे उमेदवार यांच्या विरोधात उभे आहेत. भास्करराव जाधव हे लाखोंच्या मताने जिंकतील यात काही शंका नाही. पुढचा विधानसभा आहे दापोली विधानसभा. संजय कदम हे ठाकरेंचे शिलेदार योगेश कदम यांचा पराभव करतील, कारण उद्धव ठाकरेंशी केलेली गद्दारी आणि रामदास कदमांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलेली टीका ही जनतेला आवडलेली दिसत नाही. त्यानंतर पुढचा विधानसभा आपण बघणार आहोत चिपळूण. चिपळूण विधानसभेमध्ये ही जागा जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांना सोडली असली तरी त्यांचा ठाकरेंशी असलेलं कनेक्शन आणि ठाकरेंनी केलेला सपोर्ट यामुळे तेथे सुद्धा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल यात काही शंका नाही. पुढील जागा आहे राजापूर विधानसभा. राजन साळवी हे ठाकरेंचे एकनिष्ठ शिलेदार आणि उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्यात हा सरळ सामना होत आहे. कुणबी मतदान हे या मतदारसंघात जास्त असल्याने राजन साळवी आणि त्यांचे पदाधिकारी यांचा हा विजय निश्चित मानला जातो. पुढील विधानसभा आहे रत्नागिरी विधानसभा. रत्नागिरी विधानसभेमध्ये उदय सामंत यांच्या विरोधात ठाकरेंनी दिलेले बाळ माने हे माजी आमदार आहेत. प्रचारात घेतलेली आघाडी आणि जनतेचा पाठिंबा यामुळे बाळ माने यांचा हा विजय निश्चित मानला जातो. त्यानंतर पुढील जिल्हा आहे रायगड जिल्हा. उरण विधानसभेत ठाकरेंचे मनोहर भोईर आणि भाजपाचे महेश बालदी. महेश बालदी यांनी स्थानिक आगरी समाजाविरोधात भाषणात केलेली वक्तव्ये, त्यामुळे त्यांचा हा पराभव निश्चित मानला जातो. त्यानंतर पुढची विधानसभा आहे कर्जत विधानसभा. नितीन सावंत हे ठाकरेंनी दिलेले व काही महिन्यांपासूनच तयारीला लागलेले नितीन सावंत यांचा हा विजय निश्चित मानला जातो व ठाकरेंशी गद्दारी केलेले महेंद्र दळवी यांचा पराभव हा निश्चित मानला जातो. त्यानंतर पुढची विधानसभा आहे पनवेल विधानसभा. पनवेल विधानसभेमध्ये प्रशांत ठाकूर यांच्या विरोधात ठाकरेंची वाघीण लीना गरड यांच्याशी सामना आहे. लीना गरड यांचं सध्या तरी पारडं जड जात. तर मित्रांनो, ह्या होत्या 11 विधानसभा. 11 पैकी 10 जागेंवर ठाकरेंचे शिलेदार निवडून येतील यात काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं, कोकणातील कोणाचा झेंडा कोकणात फडकेल? आपण आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.